गोल्डन नाही, गोल्डन नाही. गोल्डन बघा परत उशी घेऊन आलाय हा आता. पकडा पकडा पकडा, गोल्डनला पकडा, गोल्डन पकडा, गोल्डन पकडा. पळते बघा कसं. पकडा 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 पकडा, गोल्डनला पकडा, गोल्डन पकडा. दीदी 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 दीदी, पटकनी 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 पटकनी, दीदी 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 दीदी. नाही नाही, चला चला चला, गोल्डनला पकडा, गोल्डनला पकडा, गोल्डनला पकडा, गोल्डनला पकडा, पकडा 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 पकडा, गोल्डनला पकडा, गोल्डनला पकडा. दे हे गुरगुर्या. नाही नाही, मी देणार नाही, मी देणार नाही. ए गोल्डन, ए गोल्डन, चल मी चालली, बाय, मी चालली. येते येते येते, ये ये. स्वीटी झोपली आहे बघा. ए उठ बाई, उठ उठ. गोल्डन बघ काय मस्ती मस्ती करतोय तो. उठ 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 उठ. गोल्डन उशी घेऊन पळायला कुठे काय करतेस तू? कुठे राहिली झोपून तू? तो बघ कसं बघतोय तो. पकडा पकडा गोल्डनला पकडा, गोल्डनला पकडा, पकडा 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 पकडा, गोल्डनला पकडा. ए बोक्या, ए बोक्या, गेला वर. गोल्डन गोल्डन, पकडू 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 पकडू. तोंड बघा कसं ते रागात आहे. देऊ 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 फटके, फटके देऊ, दे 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 मला. मी बसणार आहे ती. माझी आहे ती, कळलं काय? हॅलो, लागते तुला, लागते तुला, लागते तुला. शिडीचा आहे तो ब्रेड, कळलं? शिडीचा आहे फक्त, तुझा नाही आहे. हाय गोल्डन, होय गोल्डन. बिहारी आऊशी इथे बसणार आहोत आम्ही दोघं जण. तुला नाही घ्यायला. अरे तुम्हाला कुठे जाऊ, तुला नाही घ्यायला जा. आम्ही दोघं बसलोय, आम्ही दोघं बसलोय. गोल्डनच्या ते फाडणार आहे जोशीचं कवर तू. हाय गोल्डन, गोल्डन डांबीस आहे, गोल्डन डांबीस आहे. अरे अरे अरे, किती वाढतोय ती. हळूहळू माझ्यावर मारतोय. इथे कशाला आलास पण? मी जागा देणार नाही, गप. अरे कुठे आहे, कुठे आहे कोण? तुझी उशी तुला शोध, तुझी उशी आमच्याकडे थोडी आहे. मी देणारच नाही.
गोल्डन येडा हय, गोल्डन येडा हय. अरे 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 घेतलं. अरे थांब, गोल्डन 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 नाही, गोल्डन फाडणार आहेस तू, थांब. गोल्डन नाही, गोल्डन नाही, गोल्डन अरे येडा फाडणार आहेस त्याला. पागल. मी देणार नाही, गप्प बस. मी देणार नाही, फाडून टाकशील तू त्याला. नशीब चावलं नाहीस तू. पागल. फाडलंस ना तुला मारेन तुला फटके देईन. माझा येतो. <laughs> कार्ड दबावलंस तू, बस दबावलंस. उशी पण घेतली. आता काय करणार तुला? पुसका देणार नाही, मार खाशील. खूप दमलास तू. मी ठेवणार आहे. <laughs>